लढ्यामध्ये सामील होते मावळे आणि त्यांच्यासोबत होते वीर जवान. आणि आपण मराठी भाषेचा अभिमान बाळगायलाच पाहिजे. आजचा हा दिवस आपण उत्साहाने साजरा करू आणि याच्यामध्ये काही मुलं आहेत की त्यांनी मराठी गीते गाऊन, ओव्या गाऊन आपण हा दिवस उत्साहाने साजरा करणार आहे. तर चला मग मराठी भाषा, मी मराठी माय मराठी. कोणती भाषा? मी मराठी माय मराठी. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी
रिद्धी वाटुळे.
व्यासपीठावर आमंत्रित करते की तिने मराठी भाषेबद्दल दोन शब्द बोलावे.
कल्पना
आज सगळ्यांनी मराठी बोलायची. ओके.
आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. हंबरून वासराला चाटते जेव्हा गाय, तेव्हा तिच्यामध्ये दिसली नाही माय, दिसली नाही माय. पण काट येता येले माय जाये जाणी, पायात नसे वाहन साधी झेंडे अनवाणी, झेंडे अनवाणी. सुट्टीमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उष्ण काष्ण आणून घाले नाना नाना परी. करू नको घाई, करू नको घाई, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तेव्हा तिच्यामध्ये दिसले मला माही माय, मला माही माय. Thank you.
सर्वधर्मानी मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. आईच्या मायेचा स्पर्श जसा मराठीत आहे तोच तसा. प्रेम ओलावा आणि माया मराठीत गवसते सुख साया. मा मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. चला सादर करूया करूया मराठी भाषा दिन सर्व. धन्यवाद. माझे नाव उषा बकले आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. माय मराठी आमची बोल रसास, भजन कीर्तन ऐकतास भस्पते भान. मराठी आमची बोल भाषा, मराठी आमची बोल भाषा ऐकते मराठी मात्रा विलांटी, मात्रा विला काना मात्रा विलांटी मिळाले वाण साहित्य आणि इतिहास, मराठीची शान. Thank you. माझे नाव रुचिता. मी एक गीत सादर करणार आहे. लागले आम्हास भाग्य बोल बोलतो मराठी. खरंच धन्य मराठी.
धर्म कळतो, जात जाणतो मराठी. एवढ्यात ऐकतो माय मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
धन्यवाद येत नसेल लगेच धन्यवाद म्हणते.
मारुत तुल्यवेग जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठ हतात्मज वानर मुत्तलेत श्रीराम शरणपद्य. लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगं बाई ढग बाई, अगं बाई ढग बाई, वारा वारा वाऱ्यावर सुर सुर सुर, ढवळ्या ढवळ्या ढगात धूम धूम धूम. वीज बाई अशी कशी तोरामध्ये खरी, वीज बाई अशी कशी तोरामध्ये खरी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी. अगं बाई ढग बाई, अगं बाई ढग बाई. थरथर जमिनीची उघडी का, भरभर गवताची गडबड का, दुबार भरताची पुढे का, साबण नको खरंच लला अगं बाई ढग बाई, अगं बाई ढग बाई. Thank you. संस्कृतीची अनमोल आशा, मराठी माझी भाषा, संस्कृती संस्कृतीची आशा. बोलण्यात गोडवा शब्दात ज्ञान, बो बोलण्यात गोडवा शब्दात ज्ञान, मराठीचा वाढविला मान, मराठीचा वाढविला मान. एक चालीस एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन पायदल होईन, गावाला जाईन फॉम फॉम फॉम. आई मला छोटीशी विमान देना, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिला मी सजवीन, ती सगळी माती चिमचिम. लोटे बाबा लोटे बाबा खाते तरी काय, पाच लिटर दुधाची बाबा किलो पुरी. लोटे बाबा लोटे बाबा काय करते काय, काम शब्दात उत्तर दे तुमचा बाबा लोटे बाबा झोपतात किती, आठ तास दिवसा आठ तास रात्री. लोटे बाबा लोटे बाबा खाता तरी काय, पाच लिटर दुधासंगे दहा किलो पुरी.
फर्स्ट फर्स्ट स्टँडर्डचे झाले का काकडे मॅडम?
लोटे बाबा लोटे बाबा लो लोटे बाबा लोटे बाबा, काम ते काय करता?
फर्स्ट स्टँडर्ड
काम शब्द ऐकताच येतो मला घाम.
माझं नाव.
माझे नाव राखी. मी योग तुझा करावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ श्री स्वामी.
टाळ्या झाल्या पाहिजेत नाही? किती छान म्हटलं की.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव काय सुसर्वदा. काट्याला बाकली तुकडा काका. मंगलादी. एक घास खाताना दात तुटले.
बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
माझे नाव नंदिनी निकम. ससा रे ससा दिसतो कसा,
कापूस पिंजण.
कापूस पिंजून डोळे रसा. सोरटे
सांगा सांगा.
सो मोरके चार.
मी पाच पाचवी शिकतो. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? शिकणे कधी संपत नाही, हो विद्यार्थी का? कुत्र्याची शेपूट उडते का? पेंग्विनची मान पकडते का? क्रिकेटची बॅट वापरते का? सापाची चाल वापरते का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का?
सवानी माय मराठी आमुची ही माय बोली, पुराणातुनी वेदातुनी अन ग्रंथातून झळकली.
वाचवा करता कधी पिता का? नागे पाण्यात तरता का? पोटा कधी ओलांडता का? काजवे समतल करता का?
लोकसवाणी माय मराठी आमुची ही माय बोली, पुराणातुनी
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
जन्मनी माझे गौरी पुत्र विनायका, भक्ती निस्वार्थ नित्यायु कामाचे साधके.
वेदातुनी अन ग्रंथातून झळकली, ग्रंथातून झळकली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली, माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली, माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली.
तथा मना वक्रतुंड दिसले एकदंत देव, दिसले कृष्ण पिंगलाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे वृषधावते, सातवे विघ्ननाथ आठवे नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानना, देवनाव अशी बाला, तीन संध्या म्हणेल, विघ्न विघ्न ते त्याला, तू सर्व सिद्धी दे, विद्यार्थ्यांना मिळेल विद्या,
पोवाड्यानी सह्याद्रीच्या कडे कपारी घुमल्या. पोवाड्यानी सह्याद्रीच्या कडे कपारी घुमल्या. वारकऱ्यांच्या गजराने ही दिशा दिशा दुमदुमल्या. वारकऱ्यांच्या गजराने ही दिशा दिशा दुमदुमल्या. अभंग ओव्या भारुड गवळण संतमुखी वंद्यली.
धनार्थ्यांना मिळेल धन, पुत्रार्थ्यांना मिळेल पुत्र, मोक्षार्थ्यांना मिळेल सप्ताह गणपती स्तोत्राचा मासे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे, सिद्धी न संशय, नारदाने लक्ष जाते, संपूर्ण स्तोत्र हे श्री धनानंद अनुमती.
अभंग ओव्या भारुड गवळण संतमुखी वंद्यली. संतमुखी वंद्यली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली.
धन्यवाद. धन्यवाद.
गाडी आली
इतिहासाला मुजरा करतो इथे शाहिरी बाणा.
गाडी आली
इतिहासाला मुजरा करतो इथे शाहिरी बाणा. लावणी सही परंपरांचा माय मराठी मेणा. लावणी सही परंपरांचा माय मराठी मेणा. अटके पारही झेंडा लाविती मराठमोळी बोली.
गाडी आली
अटके पारही झेंडा लाविती मराठमोळी बोली.
सफरचंद भरून भरून सफरचंद आले, आम्ही जत्रा मारले.
मराठमोळी बोली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली.
Thank you.
माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली.
सन्मान रखते शान रखते तुफान राजे वाघाची चाल गर्जाची गर्जन, सिंहाचा आदर, छत्रपतींचा रहिवासी, सावंत वर्तन ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
साध मराठी जाग मराठी वसुदेवाची वाणी.
राजमांचा प्रेमाची निशाणी आहे, तर आहे.
बाळी अन जात्यावरच्या ओव्या पहाट गाणी.
निष्ठा, हवा हवा
बळीराजाची तान मराठी मोड मधलं पाणी. अशी मराठी शब्द संपदा सारस्वतांच्या खाणी, आमच्या सारस्वतांच्या खाणी.
होता असा जिजाऊचा सुभा, लाखात एक नाही तर जगात एक होता, लाखात एक नाही तर जगात एक होता. इतके बत्तू मराठी लोकांनी भले वाले अरे मराठी कुणाला भीती आदर्श आमचे शिवछत्रपती.
विभिन्न बोलीत बंधुत्वाने वाहते स्नेह पखाली. विभिन्न बोलीत बंधुत्वाने वाहते स्नेह पखाली. वाहते स्नेह पखाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली. ओघसवाणी मराठी आमची ही माय बोली, पुराणातून वेदातून अन ग्रंथातून झळकली, ग्रंथातून झळकली. माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली, माय मराठी बोली आमची भाषा गौरवशाली, माय मराठी बोली आमची भाषा
धन्यवाद.
मी दुसरीत शिकतो.
गौरवशाली.
डोंगराच्या पलीकडे शेपूटी जाई, शेतात बसले डोंगरणे, उंच आभाळाचा रंग सोनेरी, तळ्यात सूर्य डुकल्या झाले. झाडावर सुट्ट्या फुले फुले फुले, उसाला लागले लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगा, चिंचा आणि बोरं, पेरू ही पिकून झाले पिवळे, थंडीचा वारा पोटभर साडा, उन्हाचं सावली, गाईचा गोरा.
धन्यवाद म्हणा.
माझे नाव
सांग सुभाष.
सभा सभनाने दुर्गांगणावा दुर्गे कारणी देवाचा करावा. नको नायका माझ्या नेत्याची आता. जय जय श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चरणासाठी जवा गाय तवा मले पिठामंदी दिसली माझी माय, हा दिसली माझी माय. माय बाप सांगता की मी होतो तवा ताना, दुष्काळ साली मायचा आटला होता पाना. पिठामंदी पिठामंदी पाणी घालून पा मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसली माझी माय, हा दिसली माझी माय. सुती मंदी सुती मंदी तवा मी एक होतो घरी, उसन बासन आणून खाऊ घाले नाना परी. अरे करू नको घाई मले पोटभर खाई, तवा मले पिठामंदी दिसली माझी आई, हा दिसली माझी आई. काट्या येचायाला जाय राना जाई, खण्या काट्या येचायाला जाय जवारानी. पायात नसे वाहन साधी भिंडे अनवाणी, पायात नसे वाहन साधी भिंडे अनवाणी. इंचू काट्याची तिची मोजत नसे पाय, इंचू काट्याला तिची मोजत नसे पाय. तवा मले पिठामंदी दिसली माझी माय, हा दिसली माझी माय. दारू पिऊन मायेला रोज मारे बाप माया बाप, दारू पिऊन मायेला रोज मारे माया बाप.
थर थर कापते माय लागे तिले धाप, थर थर कापते माय लागे तिला धाप. कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय. तवा मले गाई मंदी दिसली माझी माय, तवा मले गाई मंदी दिसली माझी माय. धन्यवाद.
सूर्य आभाळामधून जाई फुलासारखी नाजूक पोर घेऊन निघाली बापाला भाकर. दमलेला बाप फाटकात येईल, उशीर झाला म्हणून रागवेल काय, झपझप चाललेत नाजूक पाय. घरचे सगळे तिनेच केले, आजारी आईला औषध दिले. धाकट्या भावाची घेतली शिकवण, पाठच्या बहिणीची घातली वेणी. येईल तसा शिजवलं भात, तापलेल्या तव्याने पोळले हात, तरी पण डोळ्यात पाणी नाही आले, झपझप चाललेत नाजूक पाय. डोळे भरून पाहत होती माय, आईची जात झाली ती आई, झपझप चाललेत नाजूक पाय. ही माझी लहानपणी माझ्या मला आमच्या मॅडमने शिकवली होती कविता, तर अजून माझ्या लक्षात आहे म्हणून मी आज बोलते.